नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे पंचवीस वर्षांनंतर विद्यार्थी पुन्हा त्याच वर्गात रेसिडेन्शियल हायस्कूलच्या इयत्ता दहावीची एकोणीसशे अठ्याण्णव नव्याण्णव च्या माजी विद्यार्थ्यांची भरली शाळा शाळेने फक्त पुस्तकी ज्ञान नाही दिलं तर जीवन जगण्याची खरी शिदोरी दिली माझी प्राचार्य विजय पोकळे नगर पंचवीस वर्षांपूर्वी आपण या शाळेतून शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या जीवनात पुढे निघून गेले पण आज त्या सर्व आठवणींना उजाळा देण्यासाठी पुन्हा एकदा आपण आपल्या लाडक्या शाळेत एकत्र आलो आहोत जणू काल थांबलेलाच आहे या शाळेनं विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञानच नाही दिलं तर जीवन जगण्याची खरी शिदोरी दिली शिक्षकांनी दिलेले संस्कार मित्रांसोबत घालवलेले क्षण वर्गातले खोडकर किस्से हे सगळं आजही ताज वाटतं आज पुन्हा एकदा तोच वर्ग तीच घंटा तीच ओळखीची इमारत पाहून काय झाला हुरहुर लागते आपल्यातील काही नगरसेवक काही पोलीस अधिकारी डॉक्टर झाले वकील झाले अभियंते इंजिनियर मेडिकल ऑफिसर शिक्षक तर उद्योजक पण झाले पण आपली ओळख कायम शाळेच्या विद्यार्थ्यांचीच राहणार असे प्रतिपादन माजी प्राचार्य विजय पोकळे यांनी केले पंचवीस वर्षांपूर्वी शाळा पूर्ण करून आपापल्या मार्गाने गेलेले इयत्ता दहावीच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅच च्या माजी विद्यार्थी पुन्हा एकदा रेसिडेन्शियल हायस्कूल शाळेत एकत्र जमले या पुनर्भेट कार्यक्रमात जुन्या आठवणींना उजाळा देताना सर्वांचेच डोळे पाणावले पंचवीस वर्षांनंतर माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळा गाजवली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्या पद्धतीनं शाळेचा दिनक्रम असायचा त्याच पद्धतीनं आज माझी विद्यार्थ्यांची शाळा भरली होती शाळेच्या वर्गात आकर्षक रांगोळी काढण्यात आली वर्गाला आकर्षक सजावट करण्यात आली पहिले ज्या बेंचवर बसत होते त्याच बेंचवर माझे विद्यार्थी बसले सर्व विद्यार्थ्यांनी फेटे परिधान करून वर्गात आले होते एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती तीस शिक्षकांचा स्टाफ उपस्थित होता सर्वांनी उजाळा देत होते आणि आपण कोणत्या बेंच वर बसायचो आणि काय काय करायचो कशा पद्धतीने मज्जा करायचं हे सर्वजण सांगत होते यावेळी शिक्षकांचे स्वागत पुष्पवृष्टी करून करण्यात आले या स्वागतानं शिक्षकही भारावून गेले विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या तालात नृत्य केलं मधल्या सुट्टीत शाळेच्या प्रतिकृतीचा केक कापण्यात आला यावेळी मिष्टान्न भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला माजी विद्यार्थी आज राज्यात सर्वत्र आपला यशस्वी कारभार करत आहेत आज या शाळेत चेन्नई सुरत भुसावळ संभाजीनगर नाशिक धुळे आदी विविध भागातून विद्यार्थी आले होते काही विद्यार्थी परदेशात असल्यानं ते ऑनलाईन सहभागी होऊन आनंद घेत होते तर शेवटी निरोपाची वेळ झाली तेव्हा सर्वांना आपल्या अनावर झाले होते अप्रतिम झालेल्या सोहळ्याचे मात्र चर्चा दूरवर रंगली गणेश मिसाळ व किरण लोहकरे यांनी केली त्यावेळी ते म्हणाले पुन्हा एकदा शाळा आपली भरली पाहिजे या उद्देशाने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बॅच च्या विद्यार्थ्यांची शाळा भरवली पुन्हा एकदा शाळेमध्ये जाता यावे पुन्हा एकदा त्या बेंच वर बसता यावे यासाठी या, या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्याम नळकांडे किरण लोहकरे आसिफ खान अनुराध कोळेकर सागर बडे सरफराज शेख आदींनी परिश्रम घेतले होते या कार्यक्रमास अनुराग कोळेकर अमित केदारी डॉक्टर बरखा पारसे हर्षाली काळे राहुल भोसले अमोल म्हसके अजय बराटे गजानन बोदवडे डॉक्टर माया लहारे स्मिता भोईटे गंगाधर वारुळे वासिम शेख रेणुका वाकळे सुजाता सातपुते, दीपमाला संजय वाकळे राहुल मापारी अमोल शेठे शबाला शेख संजय भागवत रोहिणी वाघ प्रवीण कणसे विशाल टकले बबलू शेख महेश महेश भवार, गायत्री गौरी बबन शिंदे राहुल राऊत संदीप उर्मोडे गणपत ठोंबळ शीतल धावरे सागर बडे निलेश व्यवहारे अमित खांडेकर ज्ञानेश्वर नेऊल श्रीनाथ शिंदे सुपेकर अमोल गुंड अर्चना भगत आनंद लहामगे मोहन खडामकर अलका दिंडे धनश्री मांडुळे अश्विनी साळुंगे राहुल दळवी हेमंत दलिंद्रे रवींद्र बुधवंत योगेश कोतकर कमलेश खंडेलवाल ज्योती दिवटे महेश दारकुंडे संतोष गौरी निझाम काझी गणेश सानप चंद्रशेखर भंडारी नितीन वाखुरे अशोक सोनावणे नंदू हांडे महेश वैद्य जावेद शेख आदी विद्यार्थी शिक्षकांमध्ये राजेंद्र लांडे सुनीता शिदोरे प्राचार्य एल बी म्हसके प्रमिला दिघे मनोहर शिंदे मंगल तवले विजयकुमार बोरकर प्रमिला लगड नामदेव दहातोंडे दत्तराज सोनावणे पद्मा पठारे सरस्वती आठरे मीनाक्षी मोरे भास्कर गोरे विजया शिंदे तात्यासाहेब दरेकर सुरेखा जाधव आशाताई गाडे किसनराव तवले नवनाथ आमले मधुकरराव विटाणकर सुमती अकोलकर हुसेन शेख शमीम शेख आदी उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम आप्पा नळकांडे यांनी केले तर आभार प्रदर्शन माया लहारे यांनी मांडले कार्यक्रमाचा युवाला या कार्यक्रमाचं खरं श्रेय हे आपला द्यावं लागेल मिसाळला द्यावं लागेल आणि तिसऱ्या नंबरला तुम्हाला द्यावं लागेल कारण हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम मी माझ्या पस्तीस वर्षाच्या सेवेमध्ये आजच पाहतोय <प्राथा> इतकं व्यवस्थित ऑर्गनायझेशन होत इतकी स्वच्छता टापटी हे तर आलंच परंतु कुठं काय ठेवावं कुठं काय करू नये कदाचित आपला मी धन्यवाद देईन आणि त्याला महानगरपालिकेचा अनुभव असेल कारण दोन वेळेस तो नगरसेवक बनलेला आहे आणि सुरवातीला सांगतो की आप्पा दोन वेळेस नगरसेवक झाला त्याच्या शिवाजीनगरमध्ये माझं जाणं येणं असतं कधी मधी ते लोक सांगतात आम्हाला सर आप्पाचं काम या ठिकाणी फार चांगलं आहे कोणीही डबल नगरसेवक होऊ शकत नाही होतोय मी आपाला या ठिकाणी शुभेच्छा देतो की पुढील पंचवार्षिक याच्यामध्ये तुला महापौर पदाचा चान्स मिळव कारण तुला कार्य कसं आहे असो मित्र दोन ओंड कॅची होते सागर भेट एक लाट तोडी दोघा हो पुन्हा पंचवीस वर्षानंतर भेट अशा <laughs> प्रकारे तुम्ही आज पंचवीस वर्षानंतर एकत्र आलात आणि एकत्र येण्या पाठीमागचा उद्देश सर्वांनाही होता माहिती होता तुम्ही मागासिक वर्गामध्ये बसले फक्त तुम्हाला युनिफॉर्म नव्हता नाहीतर तुम्ही दहावी कड मध्ये त्या ठिकाणी बसलेला होता आणि तुम्हाला माहित आहे युनिफॉर्म नसला की मग मी दंडुको घेऊनच यायचो ललवी सर्जना मला तेच काम होते शाळेमध्ये असो बोलताना मला एक खंत वाटते एक दुःख वाटतं तुमच्याशी हितकूच करताना कारण मित्र तुम्ही आम्हाला ओळखता तुम्ही आम्हाला वैयक्तिक ओळखता पण आम्ही तुम्हाला वैयक्तिक ओळखत नाही जेव्हा तुमचं नाव कानी का ते पडतं तेव्हा जाणीव होते की हा आपला रेसिडेन्शियलचा विद्यार्थी आहे आमच्या डोक्यामध्ये फक्त दोन विद्यार्थी असतात शालेय जीवनामध्ये नोकरीमध्ये नंबर एक अतिशय हुशार बोर्डा चमकणारा नंबर दोन आमच्या ध्यानात राहतात त्यामुळं मित्र कुठं भेटलात आमच्या जवळ या सर मी तुमचा विद्यार्थी रेसिडेन्शियल हायस्कूलचा दहावी अ हो मध्ये होतो ब मध्ये होतो आणि मी आता अमुक अमुक ठिकाणी कार्यरत आहे असं सांगितल्यानंतर आमचे कॉलर टाईट झाल्याशिवाय राहत नाही मित्र आहात शिक्षकांचं खरं दैवत कुम्या खरं दैवत तुम्ही आह असाच म्हणून कधी तुम्ही जीवन जगत असताना चार दोन गोष्टी सांगतो असं एक म्हण आहे भुकेलेला भगवद्गीता सांगू नये पण आता मी तुम्हाला सांगतो थोड्यामध्ये तुम्ही भूकेलेला आहात आम्ही भूकेलेला आहोत मित्र जेव्हा तुम्ही विद्यार्थी होतात आज तुमचे दोनाचे चार हात झाले चाराचे सहा झाले आज तुमची मुलं मुली लग्नाला आलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या प्रपंचामध्ये रममान आहात परंतु या ठिकाणी आल्यानंतर मी पाहिलं सकाळपासून तुम्ही एकमेकाला इतकी घट्ट मिठी मारत होते आणि असं घेऊन खेळत होते त्या <laughs> कशाच प्रतीक आहे प्रतीक आहे मित्र आणि हे प्रेम तुम्हाला कुठेही मिळणार नाही आज जे तुम्हाला हे प्रेम मिळालंय ते कुठेही मिळणार नाही आज तुम्ही आहो का हो म्हटले नाही अरे काय झालं आता याच्यामध्ये प्रेम आहे मित्र तुमच्या सर्वांच्या साक्षी या ठिकाणी आमच्या सर्व या गेपी या ठिकाणी ठिकाणी अति उत्साही होतोय आपण या कार्यक्रमाची सुरुवात आपले जे माजी विद्यार्थी आणि जे काही शिक्षक आहे जे आपल्याला सोडून या जगातून गेले त्यांनी आपला त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सामाहिक श्रद्धांजली व्हायची आहे ते फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचे आपल्याला ते आपल्या विद्यालयामध्ये जमा करायचे माझी विद्यार्थ्यांची जी संघटना असते किंवा संघ असतो किंवा आणखी आपला काही तर त्या दृष्टीनं शाळेच्या दृष्टीने ते खूप महत्वाचं असतं त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित माहिती भरा आणि ती शाळेपुरतीच मर्यादित राहते ती इतरत्र कुठेही जात नाही याचीही विद्यालयातर्फे खात्री आहे आणि एक संस्थेच्या वतीनं ती एक महत्वाची बाब असल्या कारणानं सगळ्यांनी तो फॉर्म भरा कोणतीही काही गोष्टींना लपवता किंवा काय त्यामध्ये फारशी माहिती नाही आपली वैयक्तिक माहिती आहे तर तो फॉर्म सगळ्यांनी आवर्जून भरावा जेणेकरून आपली माहिती सगळ्या विद्यालयाकडे राहील मी प्रथमत आता सकाळपासूनचे जे कार्यक्रम आहे ते कार्यक्रम आपले स्वागताच झालं त्यानंतर आपण वर्गामध्ये हजेरी लावलेली आहे प्रतिज्ञा आहे राष्ट्रगीत आहे आणि त्यानंतर आता आपण या सभागृहामध्ये एक फॉर्मल प्रोग्राम जो आहे त्यासाठी आपण इथे जमलेला आहोत आपले सर्व गुरुजन यांचं आपण इथे स्वागत सत्कार करणार आहोत त्याचबरोबर जे जे आपले विद्यार्थी आहेत जे आपले मित्रमैत्रिणी आहेत त्यांचं देखील इथे स्वागत शब्दच मी स्वागत करते आणि त्याचबरोबर गुरुजनांनीही काही मनोगतं व्यक्त करणार आहेत आणि काही विद्यार्थी विद्यार्थी आपली मनोगतं इथे व्यक्त करणार आहेत तर प्रथमत या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि माझे सर्व गुरुजन यांचं मी प्रथमतः मनपूर्वक या सभागृहामध्ये स्वागत करते आणि मी एक संस्थेचा घटक आहे या दृष्टीनं मी संस्थेच्या वतीनंही सर्वांचे स्वागत करते आणि पुढील जे स्वागत सत्काराची सूत्र आहेत ती मी भाऊकडे सुपूर्द करते धन्यवाद